이제 자 이제 소리가 오나 보니까 어떻게 다가? 너 말로 이 두리 산에 해서 아무 문제 없어. 뭐 산가? 린

आमच्या भागात यावर्षी पावसाचं आगमन वेळेवर झाल्यामुळे विविध बियाण्यांची अतिशय प्रचंड प्रमाणात मागणी वाढलेली आहे यावर्षी मार्केटमध्ये मक्याच्या बियाण्याला अतिशय प्रचंड मागणी आहे सोयाबीन बियाणं कपाशी याला मागणी कमी प्रमाणात आहे सोयाबीनमध्ये रेट काहीसे मार्केटला कमी असल्यामुळे सोयाबीनचे बियाण्याला उठाव नाही पण मक्याचे भाव हे दोन हजार रुपये टिकून असल्यामुळे म मक्याच्या बियाण्याला उठाव चांगला आहे यावर्षी विविध कंपन्यांची बियाणे मार्केटला उपलब्ध असून सरासरी दोनशे रुपये ते तीनशे रुपये प्रति बॅगप्रमाणे मका बियाचे रेट वाढलेले आहे परंतु शेतकऱ्यांची मागणी भरपूर असल्यामुळे त्याला काही अडचण येत नाही आहे बियाणे खरेदीला शेतकऱ्यांना आणि काही भागामध्ये जवळपास नव्वद ते शंभर टक्के पेरणे हा पूर्ण झालेले काही भागामध्ये तीस चाळीस टक्के पेरणे आपू अपूर्ण आहे अजून काही भागामध्ये पूर्ण झालेलं आहे थोडीशी पाऊस अत्यल्प असल्यामुळे बियाणे खरेदी कमी होती व व बियाण्याचा उठावसुद्धा कमी होता पण यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे बियाण्याची गर्दी जोरात असून बियाण्याचा उठावसुद्धा चांगला आहे जवळपास यावर्षी असं वाटतं आहे ऐंशी ते शंभर टक्के क्षेत्र हे पेली खाली त्यामुळे उत्पन्नात शंभर टक्के वाढ होईल व मक्याला भाव हे दोन हजार ते बावीसशे रुपये मागच्या वर्षीपासून टिकून आहे वर्षभर टिकून आहे लोकांचा कल तसं उन्हाळा लाल कांद्याकडे सुद्धा चांगला राहील येत्या वीस पंचवीस तारखेनंतर लाल कांद्याच्या बियाण्याला मागणी राहील परंतु लाल कांदा बियाणे हे मार्केटमध्ये शॉर्टेज आहे किंवा अत्यल्प प्रमाणात आहे शेतकरी बांधवांकडे बियाणं तयार झालेलं नाही जास्त प्रमाणात त्यामुळे लाल कांद्याच्या बियाण्याला उठावसुद्धा चांगला राहील आणि लाल कांद्याचं बियाणंसुद्धा चांगल्या प्रमाणात विकलं जाईल असं वाटतं एकंदरीत मागणी पाहता